असेल फिल्म स्वच्छता कामगार आणि स्वच्छतेबद्दल आहे. सो स्वच्छता कामगारांचं आयुष्य काय आहे मला माहिती नव्हतं ह्याच्या आधी इतक्या जवळून. सो ते
ना खूप गेल्या 5 वर्षापासून आम्ही फिल्म करतो आहे आणि थेट लोकांपर्यंत, आता जसं सरांनी सांगितलं, मॅसेज, स्वच्छतेचा मॅसेज लोकांपर्यंत पोहोचवावा म्हणून आम्ही चित्रपट केला. आणि फिल्म करत असताना फिल्म मॅसेजिंग आहेच, पण फिल्म एंटरटेनमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूनी खूप छान फिल्म आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या भेटीला आला आहे अवकारिका नावाचा एक आगळा वेगळा सिनेमा. तर माझ्यासोबत आहेत त्या चित्रपटातील प्रमुख कलाकार. तरी आपण त्यांना विचारूया की त्यांचा नेमका एक कलाकार म्हणून प्रवास कसा होता. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
एक अभिनेता म्हणून आपला पूर्ण प्रवास कसा होता चित्रपटाचा?
अत्यंत ॲडव्हेंचरस होता प्रवास, कारण की आपल्याला आता तुम्हाला कळालंच असेल फिल्म स्वच्छता कामगार आणि स्वच्छतेबद्दल आहे. सो स्वच्छता कामगारांचं आयुष्य काय आहे मला माहिती नव्हतं ह्याच्या आधी इतक्या जवळून. सो ते त्यांचं आयुष्य इतक्या जवळून अनुभवायला आणि त्यांच्यावर राहायला या फिल्ममुळं मिळालं. अनेक लेवलला माहिती मिळाली आणि ते जग कळालं. सो अत्यंत प्रवास खूप असा ॲडव्हेंचरस होता 100%.
त्याच्या माध्यमातून तुम्ही काय मॅसेज द्याल लोकांना, काय संदेश द्याल?
माझ्या मते the film speaks for itself. फिल्मचा आशय तुम्हाला म्हणजे फिल्म इतकी स्ट्रेट आहे, सिम्पल आहे आणि टू the point आहे की मी असं वेगळं सांगायची खरं तर गरजच नाही आहे. रादर त्यात जे काय त्याची डेप्थ आहे ते बघायला तुम्हाला थिएटर्समध्ये यायला पाहिजे, कारण की फिल्म कचऱ्याची समस्या, कचरा कामगार आणि ओव्हरऑलच आपला बघायचा दृष्टिकोन ह्या गोष्टीकडं, ह्याच्यावरती थेट भाष्य करणारी फिल्म आहे आणि ती कुठेतरी आपल्याला स्वतःला पण क्वेश्चन करायला लावते. सो मला असं वाटतं की जे आहे ते थेट आहे आणि ते तुम्ही थेट थिएटरमध्येच येऊन बघा.
फिल्म करताना खूप गेल्या 5 वर्षापासून आम्ही फिल्म करतो आहे आणि थेट लोकांपर्यंत, आता जसं सरांनी सांगितलं, मॅसेज, स्वच्छतेचा मॅसेज लोकांपर्यंत पोहोचवावा म्हणून आम्ही चित्रपट केला. आणि फिल्म करत असताना फिल्म मॅसेजिंग आहेच, पण फिल्म एंटरटेनमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूनी खूप छान फिल्म आहे. 3 चांगले गाणे आहेत फिल्ममध्ये. सुनिधी चौहान मॅमचं गाणं आहे, कैलाश खेर सरांचं गाणं आहे, ज्ञानेश्वर मेश्राम सरांचं गाणं आहे. फिल्मला you certificate आहे. आणि फिल्म पाहत असताना मी इतकंच सांगेल, ही फिल्म पाहिल्यानंतर 90% लोकं कचरा करणार नाही, कारण मॅसेज इतका पॉवरफुल दिलेला आहे आणि एंटरटेनमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूनी फुल ऑफ पॅकेज फिल्म आहे एक ऑडियन्ससाठी. नमस्कार, मी रोहित पवार. गेल्या 5 वर्षांपासून मी अवकारिकामध्ये काम करतो आहे. एक कलाकार म्हणून, एक ॲक्टर म्हणून गेल्या 5 वर्षांपासून मी एका फिल्मला दिलेत. फिल्मला 5 वर्ष देण्याचं मागचं कारण काय होतं, कारण हे स्वच्छतेचा मॅसेज आम्हाला घराघरापर्यंत पोहोचवायचा होता. घरापर्यंत कसं पोहोचेल, जो रिअल आणि रॉ आम्हाला फिल्ममध्ये तुम्हाला जे दिसतं, कुठेही फिल्ममध्ये VFX केलं नाही आहे, आम्ही रिअल आणि रॉ मांडण्याचा प्रयत्न केला आहे. या चित्रपटामध्ये एक सुरेश नावाची भूमिका आहे. सुरेश जो गटर, नाले, चेंबर साफ करणारा योद्धा आहे, सफाई योद्धा आहे, याची मी भूमिका करतो आहे. आणि फिल्म करत असताना खूप डिफिकल्ट होती, पण खूप इझी वेनी झाली. कुठेतरी नेचरची ब्लेसिंग्ज होती फिल्म करत असताना. आणि आत्ताचा विषय जो आपण निवडला आहे स्वच्छतेचा, तो आता नीडेड आहे, कारण तुम्ही आता नदी पाहताल, नाले पाहताल, किती घाण झालं आहे, किती प्रदूषित झालं आहे. 30 वर्षाआधी नदी कशा होत्या, आत्ता नदी कशा झाल्यात, ह्याला जबाबदार कोण आहे? रस्ता तुम्ही पाहताल, रस्त्याच्या वॉल्सवर पेंटिंग केलेले असतात, स्वच्छ भारत, इथं स्वच्छता राखा, तिथं कचरा करतात लोक. का करतात? कारण त्यांना कुठंतरी कळायला हवं की ही आपलं जसं आपण घर स्वच्छ ठेवतो, हे बाहेरचं परिसरही आपलं घरच आहे, तर ते बाहेरचं परिसरसुद्धा स्वच्छ ठेवलं पाहिजे. गेल्या 5 वर्ष काम करत असताना फिल्ममध्ये आम्ही रिअल दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कुठेही VFX वापरला नाही आहे. आणि जी भूमिका करत आम्ही चेंबरमध्ये शूट केलं, नाल्यामध्ये शूट केलं, गटरमध्ये शूट केलं. का? कारण लोकांपर्यंत सत्यता पोचावी. एक इन्सिडेंट सांगतो, फिल्म करत असताना एक इन्सिडेंट झाला होता. फिल्ममध्ये कुठेतरी ॲसिड वाहत होतं नाल्यामध्ये, त्यामध्ये माझी एक छोटीशी शॉट होता. शॉट केल्यानंतरनी एक मार्क आला माझ्या स्टमकवर, इंजरी झाली, ते मार्क अजूनही आहे. तर मला हे आठवलं की आत्ता हे मार्क मला आलं आहे, लोकं जे उतरत असतील त्यांच्यासोबत काय काय होत असेल. आता तर रोबोटिक्स आहेच, पण पहिले जे लोकं उतरत असतील त्यांच्यासोबत काय काय घडत असेल, लोकांना ह्याचा एक बोध घ्यायला पाहिजे की स्वच्छता ही आपली जबाबदारी, ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आपल्याकडून, नेचरकडून आपल्याला सगळ्या गोष्टी फ्री मिळतात, पाणी फ्री मिळतं, हवा फ्री मिळतं, तर आपण नेचरला देतो काय, हे फार महत्त्वाचं आहे. आपण आपला परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे आणि आत्ता येणाऱ्या पिढीसाठी हे विचार केला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या पिढीला आपण नदी नाही दाखवू शकणार, कारण नदी खूप घाण झाली आहे, रस्ते खूप घाण झालेत. स्वच्छता ही आपली जबाबदारी. ही फिल्म आम्ही बनवली आहे एंटरटेनमेंट पॉईंट ऑफ व्ह्यूनी. ह्या फिल्ममध्ये मॅसेजिंग तर आहेच, पण या फिल्ममध्ये एंटरटेनमेंटसुद्धा आहे. ह्याच्यामध्ये चांगली 3 गाणी आहेत, जी सुनिधी चौहान मॅम यांनी गायली आहे, कैलास खेर सरांनी गायली आहे, ज्ञानेश्वर मेश्राम सरांनी गायली आहे. फिल्मला you certificate आहे, you means universal, सगळेजण ही फिल्म पाहू शकतात. फिल्मला SBMचं लोगो अटॅच आहे, स्वच्छ भारत मिशनचं लोगो अटॅच आहे, central government is supporting for the film. आणि मी मेन हे सांगाल, ही फिल्म 90% लोकांना, 90% लोकं ही फिल्म बघितल्यानंतर कचरा करणार नाही. That is my surety. हे लिहून घ्या तुम्ही आज. आणि अवकारिका उद्या येते आहे, the voice of environment, the voice of treat, voice of nature, the voice of galaxy is coming on tomorrow. उद्या येते आहे 1 ऑगस्टला, नक्की जाऊन बघा. ही फिल्मला ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे, सगळ्यांनी बघितली पाहिजे. Thank you.